मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे परदेशवारीहून परतले. राज ठाकरेंच्या परदेशवारी आडून राऊतांनी चिमटा काढलाय. आताच राज परदेशातून आले आहेत असं राऊतांनी म्हटलं. भाऊबंदी बंदकीच्या राजकारणावर राज यांनी टीका केली, मात्र त्यावर राऊतांनी उत्तर दिलं.
पण आमच्याकडे ह्या मूळ गोष्टींकडे लक्ष द्यायला, पाण्याच्या प्रश्नावरती, आरोग्याच्या प्रश्नावरती, नोकरीच्या प्रश्नावरती आमच्याकडे वेळ नाहीये. आमच्याकडे काय चालू आहे? लाडकी बहीण लाडका भाऊ. अहो, लाडकी बहीण आणि लाडका भाऊ एकत्र आले असते, दोन्ही पक्ष टिकले असते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पहिल्यापेक्षा जास्त मजबूत आहे. म्हणून म्हटलं ते परदेशामध्ये होते खूप काळ, ते खूप काळ परदेशात राहिल्यामुळे त्यांना इकडलं परिस्थिती माहीत नाही. राष्ट्रवादी पक्षानं, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं कधी नव्हे इतकं मोठं यश मिळवलं आहे. हे पक्ष टिकल्याचंच लक्षण आहे.